नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं येथे मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजपासून किंवा पुढल्या 4-2 दिवसानंतर आपल्या राज्यातल्या किंवा देशातल्या ज्या विविध बातम्या देणाऱ्या वाहिन्या आहेत, वृत्तपत्र आहे, त्यांची आपापसात एकमेकांशी एकमेकांची आपापसातली थापा मारण्याची स्पर्धा सुरू होईल. जो तो निवडणुकांच्या निकालावर आपला सर्व्हे, आपली भाकीतं सांगून मोकळे होतील. त्यातले बहुतेक जे सांगणारे असतात ते एकांगी असतात, त्यांच्या थापा न पचणाऱ्या असतात, परंतु वातावरण निर्मिती करण्यासाठी किंबहुना तो एक प्रचाराचा भाग असतो आणि त्या पद्धतीनं या दिवसातले म्हणजे मतदानापूर्वी हे जे विविध वाहिन्यांवर किंवा विविध जी वृत्तपत्र असतात ते त्यांची अक्कल पाजळत असतात. वाटेल ते खोटं सांगून या पद्धतीची माणसं मोकळी होत असतात. किंबहुना मी तर नेहमी असं म्हणतो की विशेषतः वाहिन्यांवर बातम्या देणारे किंवा वाहिन्यांवर संचलन, बातम्यांच्या वाहिन्या ज्या असतात त्यावर संचालन करणारे किंवा तेथे जमणारे जी पिल्लावळ किंवा भूतावळ असते ते सारे ज्या पद्धतीनं निवडणूक निकालांवर बोलत असतात, जर जागतिक स्तरावर थापा मारण्यात सर्वाधिक तरबेज कोण अशी जर स्पर्धा भरवल्या गेली तर माझा विश्वास आहे की या ज्या वाहिन्यांवर थापा मारणारे जे असतात त्यातलाच एखादा नक्की विजयी होईल. किंबहुना 1, 2, 3 क्रमांक ज्यांना दिले जातील ते नक्की विविध वाहिन्यांवर, विविध बातम्यांच्या वाहिन्यांवर येऊन थापा मारणारे असतील. थोडक्यात काय, तर त्यांच्या या सर्व्हेला तुम्ही उगाचच महत्त्व देऊ नका. एक एंटरटेनमेंट म्हणून किंवा माहिती म्हणून तुम्ही जस्ट ते ऐका, एका कानाने ऐका आणि दुसऱ्या कानाने सोडून द्या. मला तर असं वाटतं की हे जे थापा मारणारे असतात आणि ती जर या पद्धतीची स्पर्धा भरवल्या गेली तर त्यातला जो पहिला येईल ना त्याला खरोखर पत्रकार अनिल थत्ते हा पुरस्कार देऊन त्याचा जाहीर सत्कार थेट हुतात्मा चौकामध्ये घडवून आणला पाहिजे. एनिवे, आजपासून मी मात्र या निवडणूक निकालांचे वेळोवेळी जी भाकीतं तुम्हाला सांगणार आहेत, वर्तवणार आहे, ती भाकीतं 100% खरी ठरतील. जर त्यातली एकही बातमी, त्यातला एकही निकाल, त्यातला माझा एकही अंदाज खोटा निघाला तर मला देखील तुम्ही थेट चौकात उभं करून मूर्ख शिरोमणी हा पुरस्कार देऊन मोकळे व्हा. किंवा त्यानंतर मला कधीही पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी म्हणू नका. वाटल्यास निखिल वागळे म्हणा, अनिल थत्ते म्हणा, विश्वंभर चौधरी म्हणा, अतुल लोंढे म्हणा, वाटेल ते म्हणा, पण माझं नाव त्यानंतर विसरून जा. मित्रांनो, एक नक्की लक्षात ठेवा, यापुढे जे मी तुम्हाला सांगणार आहे आपल्या या राज्यामध्ये नक्की आणि नेमकं तेच घडणार आहे, तेच निकाल तुमच्या हाती येणार आहेत. उद्याचा निकाल आजच लिहून ठेवा. आपल्या या राज्यामध्ये बोरिवली मुंबईचे पियुष गोयल आणि नागपूरचे नितीन गडकरी या दोन्ही भाजप उमेदवारांमध्ये मताधिक्यावरून तगडी स्पर्धा आहे, तगडी स्पर्धा असेल. म्हणजे राज्यात सर्वाधिक मताधिक्यानं या दोघांपैकी कोणीतरी नक्की निवडून येईल आणि त्या पद्धतीची ही गमतीची किंवा निकोप अशी स्पर्धा आहे. थोडक्यात काय की मताधिक्य नेमकं कोणाला, पियुष गोयल यांना की नितीन गडकरी यांना, हे त्या मतदानाच्या दिवशी तुमच्या ते नेमकं लक्षात येईल. वास्तविक आपल्या या राज्यामध्ये आजतागायत किंवा आत्तापर्यंत मताधिक्याच्या बाबतीमध्ये कायम बारामतीचा उल्लेख व्हायचा. म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघातून जो उमेदवार निवडला जायचा तो आपल्या या राज्यामध्ये सर्वाधिक मताधिक्य घेऊन निवडून आलेला असायचा. पण यावेळी मात्र ती परिस्थिती नक्की नाही. किंबहुना सुप्रिया सुळे ह्या नेमक्या किती मतांनी पराभूत होतील ते मी नक्की तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी थोडासा अवकाश आहे. पण मित्रांनो, मला या दिवसामध्ये अगदी मनापासून वाईट वाटतं नागपुरातल्या त्या आमदार विकास ठाकरे यांचं. म्हणजे एक गंमत तुम्हाला सांगतो की मंत्रालयामध्ये वारकरी संप्रदायाच्या नावाखाली दलाली करणारा एक हलकट विठ्ठल नावाचा माणूस आहे.
त्यानं वास्तविक वारकऱ्यांचं नाव बदनाम करण्याच्या हेतूनं जे काय तो कामं करतो ती चुकीची आहेत. पण हाच विठ्ठल एकदा एका विहिरीपाशी उभा होता, कारण त्या विहिरीसभोवताली गर्दी जमा झाली होती आणि विहिरीत एक तरुणी पडली होती. शेवटी झालं काय की विठ्ठलनं त्या विहिरीत उडी मारली आणि त्या तरुणीला बाहेर काढलं. तिचा जीव वाचला, सगळ्यांनी त्याचं कौतुक केलं. पण तो शेवटी सगळ्यांच्या अंगावर खेचकून म्हणाला की आधी मला हे सांगा की त्या विहिरीत मला नेमकं कोणी ढकललं. मित्रांनो, त्या विठ्ठलसारखीच हुबेहूब जशीच्या तशी अवस्था नागपुरातल्या विकास ठाकरे यांची झालेली आहे. म्हणजे निवडणूक म्हटली की खर्च आला, अगदीच खिशे उपडे करून चालत नाही आणि काँग्रेसमधले कोणीही पैसे बाहेर काढायला तयार नाहीत. त्यामुळे जवळचा पैसा खर्च होणार आहे आणि वरून पराभव नक्की माथी मारला जाणार आहे हे विकास ठाकरे यांना 100% माहिती आहे. आणि म्हणूनच ते विकास ठाकरे या विठ्ठल पद्धतीनं ज्याला त्याला, मग त्या वर्षा गायकवाड असतील, नितीन राऊत असतील, सतीश चतुर्वेदी असतील, नाना पटोले असतील, पृथ्वीराज चव्हाण असतील किंवा काँग्रेसमधले इतरही मान्यवर, कदाचित शरद पवार असतील, त्या साऱ्यांना ते त्या विठ्ठल पद्धतीनं विचारत आहेत की मला उमेदवारी नेमकी कोणी बहाल केली, कोणाच्या सांगण्यावरून मला त्या गडकरींच्या विरोधामध्ये लादण्यात आलेलं आहे. वास्तविक ही निवडणूक बिनविरोध झाली असती तर मजा आली असती, पण नेमकं ते घडलं नाही आणि बळीचा बकरा विकास ठाकरे यांना करण्यात आलं आणि त्यामुळे विकास ठाकरे यांची या दिवसातली मानसिक अवस्था चित्रविचित्र आहे. आहे ते गमावून बसायचं, वरून निकाल नेमका विरोधातला, त्यामुळे ते अस्वस्थ आहेत आणि त्यांच्यावर ज्यांनी कोणी उमेदवारी लादलेली आहे हे जेव्हा त्यांच्या लक्षात येईल तेव्हा ते त्याचे कायमचे शत्रू होतील. विशेषतः मुंबईच्या बाबतीमध्ये जर बोलायचं असेल तर या दिवसामध्ये उद्धव ठाकरे यांची अवस्था पूर्वीच्या काळी विशेषतः ग्रामीण भागातल्या ज्या लेकरुवाळ्या स्त्रिया असायच्या तशी झालेली आहे. म्हणजे 3-4 पोरं अवतीभोवती असायचे, पाचवं पोटात असायचं आणि वरून नवऱ्याची वाईट नजर तिला सुचू देत नसे. त्याच पद्धतीची अगदी सेम टू सेम अवस्था उद्धव ठाकरे यांची आहे. म्हणजे विरोधक त्यांना सुचू देत नाहीत आणि जे त्यांच्या पक्षात आहेत त्यांच्यावर आता उद्धव यांचा भरोसा राहिलेला नाही, कारण कोण केव्हा दगाफटका करेल हे सांगता येत नाही. आणि त्याच उद्धव ठाकरे यांचे जे तीन मुंबईतले उमेदवार आहे, म्हणजे अमोल कीर्तीकर, संजय दीना पाटील आणि अरविंद सावंत, त्या तिघांच्याही बाबतीमध्ये जर उद्याचा निकाल आजच सांगायचा असेल तर अरविंद सावंत हे याआधी हमखास निवडून येणारे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे लोकसभेला उमेदवार असायचे, पण यावेळी याच उद्धव ठाकरे सेनेचे शिवसैनिकच आतून अरविंद सावंत यांचा वेगळा प्रचार करतील. म्हणजे अरविंद सावंत यांना पराभूत करा हे सांगून मोकळे होतील, कारण विरोधातले तर त्यांच्या नेमके आणि नक्कीच विरोधात आहेत, पण त्यांचे जे शिवसैनिक आहे ज्यांच्याकडे अरविंद सावंत यांनी वेळोवेळी गेल्या 5 वर्षात दुर्लक्ष केलं, साधं पत्र जरी घ्यायचं असेल तरी त्यांना ताटकळत बसावं लागत असे. थोडक्यात काय तर का कोण जाणे, परंतु अरविंद सावंत यांचं वागणं बोलणं किंवा त्यांचं कामांकडे दुर्लक्ष हे त्यांना नक्की भोवणार आहे आणि अरविंद सावंत पराभूत होतील ही काळ्या दगडावरची रेघ आहे. नेमकी तीच अवस्था संजय दीना पाटील यांची आहे. म्हणजे त्यांच्या मतदारसंघातला निकाल तर आजच नक्की आहे. किंबहुना भारतीय जनता पक्षानं तुल्यबळ उमेदवार उभा करण्याची गरजच नव्हती जर संजय दीना पाटील हे उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरेतर्फे उजेडात येणार होते. कारण मला नक्की माहिती आहे की संजय दीना पाटील हे त्या भागातले नक्कीच 100% अगदी कच्चे लिंबू आहेत आणि काहीही झालं तरी ते विशेषतः महायुतीच्या विरोधात किंवा महायुतीचा जो उमेदवार आहे त्याच्या विरोधात निवडून येणं अशक्य आहे. किंबहुना चला या निमित्तानं तरी संजय दीना पाटलांच्या खिशातले 4 पैसे खर्च होतील हा एक असुरी आनंद आतून त्यांच्याच कार्यकर्त्यांना होईल हे नक्की आहे. तिकडे अमोल कीर्तीकर यांची देखील अवस्था फारशी वेगळी नाही. म्हणजे अमोल कीर्तीकरांना देखील पराभवाला सामोरं जावं लागणार आहे. आणि ते नेमकं का सामोरं जावं लागणार आहे त्यावर मी नक्कीच तुम्हाला नजीकच्या काळात सांगेल. पूर्वीसारखी तिथे परिस्थिती नाही, त्या पद्धतीचं तिथे वातावरण नाही आणि भारतीय जनता पक्षाला मानणारा अमराठी हिंदू मतदार फार मोठ्या प्रमाणावर यावेळी अर्थातच महायुतीला मतदान करून मोकळा होईल आणि अमोल कीर्तीकर हे नक्कीच पराभवाला सामोरं जातील. थोडक्यात काय तर अमोल कीर्तीकर, संजय दीना पाटील आणि अरविंद सावंत तिघांचंही देऊळ 100% पाण्यात आहे. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.